नमस्कार, मी प्रशांत चोळेकर, तरुण भारतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आरोग्य विभागाच्या वतीनं अनेक कर्मचारी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेले आहेत. अठरा ते वीस वर्षे काही कर्मचाऱ्यांनी काम केलेलं आहे, पण त्यांच्या कायम सेवेत त्यांना घेतलेलं नाही. दोन हजार बारा साली सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांना कायम करतो असं आश्वासन दिलं होतं. मात्र दोन हजार पंचवीस आलं तरी सुद्धा यांना अद्याप कायम केलेलं नाही. गेले तीन दिवस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. माझ्यासोबत संघटनेचे अध्यक्ष स्वप्नील गोसावी सर आहेत.
गोसावी.
सर, काय सांगाल या आंदोलनाबद्दल?
आंदोलनाच्या संदर्भात सांगायचं झालं तर हा संघर्ष आमचा गेली आठ ते दहा वर्षे चालू आहे आणि हा संघर्ष आम्ही वारंवार आम्हाला करावा लागत आहे. शासनानं आमची दखल घेण्यात यावी किंवा शासनानं तात्काळ दखल घ्यावी अशी आमची इच्छा आहे. शासन निर्णय सुद्धा झाला आहे, सगळे कागदपत्र सुद्धा रेडी आहेत, सगळे झालेले, फक्त ऑर्डर द्यायचे बाकी आहेत. तर त्या ऑर्डर सुद्धा मिळवायसाठी गेले आम्ही दीड वर्ष झाले संघर्ष करायला लागलोय, दीड वर्ष झाले फॉलोअप चालू आहे. हा संप नुसता कोल्हापूर जिल्ह्यात नसून पूर्ण Maharashtra त एकोणतीस ते तीस जिल्ह्यात चालू आहे. मात्र एवढा संप करून सुद्धा अजून देखील शासन स्तरावरून कुठली सकारात्मकता किंवा कुठल्याही कुठल्याही प्रकारच्या आमच्या समायोजनाच्या संदर्भातली चर्चा पत्र आलेलं नाही. तर आमची इच्छा आहे की शासनाने तात्काळ याची दखल घेऊन लवकरात लवकर आपल्या जी काही आरोग्य सेवा विस्कळीत झालेली आहे, आम्हाला आरोग्य सेवा विस्कळीत करायची इच्छा नाही आहे, मात्र शासनाच्या या भूमिकेमुळे आम्ही केलेली आहे वा त्यांना वेळ दिलेला आहे, पूर्ण दीड वर्षाचा वेळ दिलेला आहे, त्या वेळेत सुद्धा तुम्ही काय केलेलं नाही. तर आमची विनंती राहील शासनाला की तात्काळ आमची दखल घेऊन शासन स्तरावर एखादी मंत्रालय स्तरावर बैठक घ्यावी आणि संभाव्यनाच्या ऑर्डर ज्या द्यायच्या आहेत त्या आम्हाला देऊन टाकाव्यात, जेणेकरून आम्हाला आंदोलन थांबवता येईल, आम्हाला लोकांच्या सेवा परत सुरळीत चालू करता येतील.
Kolhapur जिल्ह्यात आठशे ते नऊशे कर्मचारी आहेत. राज्यात अडतीस हजार या कर्मचाऱ्यांची संख्या आहे. दोन हजार बारा नंतर तुम्हाला आश्वासन कधी दिलं होतं?
दोन हजार बारा नंतर एक कमिटी समिती स्थापन केलेली होती, ज्याच्यात सचिव आणि मंत्री लेवलचे सगळे म्हणजे होते, ग्रामविकास मंत्री, आरोग्य मंत्री आणि वित्त मंत्री. मात्र त्या कमिटीने तीन वर्ष अभ्यास केला आणि तीन वर्षानंतर असं सांगितलं गेलं की ती कमिटी समायोजनाचा निर्णय घेत नाही आणि आमचा तेवढा दोन तीन वर्ष वेळ गेलेला. मग त्यानंतर आश्वासनं काय दरवर्षी मिळतच गेले, अठराला मिळाले, वीसला मिळाले. मात्र आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आमचं दखल घेऊन त्याचा शासन निर्णय केला आणि त्यांचं सरकार गेल्यापासून परत आम्ही आंदोलनाच्या भूमिकेत आम्हाला उतरावं लागलं.
अठरा ते वीस वर्षे हे कर्मचारी कार्यरत आहेत. कोरोनाच्या काळात सुद्धा त्यांनी जीवाची पर्वा न करता अगदी आरोग्य सेवा म्हणजे घरी न थांबता रुग्णांना बरं करण्याचं काम केलेलं आहे. अशा आपत्तीच्या वेळी सुद्धा यांनी पुढाकार घेऊन काम केलेलं आहे. खरं तर शासनानं त्यांना कायम करणं गरजेचं आहे. गेल्या वर्षी सुद्धा याबाबत काहीतरी चर्चा झाली होती, त्याबद्दल काय सांगाल?
गेल्या वर्षी चर्चा झालेली होती, म्हणजे आपल्याला ऑर्डर तात्काळ देणार असं आपल्याला सांगण्यात आलेलं होतं आणि नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाले, थोडी वाट बघा, आम्हाला वेळ द्या, दोन महिने तीन महिने. आपण तो वेळ दोन तीन महिने तब्बल दीड वर्ष दिलेला आहे आणि आता पण आपण गेली दोन तीन महिने आपण वारंवार फॉलोअप घेत आहोत मंत्रालयीन स्तरावर, शासन स्तरावरती. मात्र प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या ह्याच्यावर नकारात्मकता आहे. आपले आदरणीय Prakash Abitkar साहेब यांनी सकारात्मकता भूमिका दाखवलेली, मात्र अधिकाऱ्यांच्याकडून उदासीनता, कामाची चालढकल अशा पद्धतीच्या भूमिका आहेत. त्यामुळे साहेबांच्या पण साहेबांना पण काय करता आलेलं नाही. त्यामुळे आम्ही साहेबांना परत एकदा विनंती करतो, साहेब आपण पूर्णतः लक्ष दिलं तरी शंभर टक्के पूर्ण होऊ शकतो.
गतवर्षी आपल्याला कायम करेल असं आश्वासन दिलं होतं, मात्र ते आश्वासन पूर्ण झालं नाही. गेले तीन दिवस झालं या ठिकाणी तुम्ही बसलेला आहात. कोणत्या निर्णयाची तुम्ही वाट बघताय किंवा जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढे तुमचं आंदोलन कशा पद्धतीने असेल?
सद्यस्थितीत आम्ही या मागणीची, आम्ही या पत्राची वाट बघत आहे किंवा या ऑर्डरची वाट बघत आहे. आपण शासनाला सांगितलेलं आहे की सद्यस्थितीत जो काही आमचा संप चालू आहे तर आम्हाला आमच्या आरोग्य सेविका या केडरची एखादी जरी ऑर्डर मिळाली तर आम्ही संप तात्काळ थांबवू. किंबहुना जर जर ऑर्डर मिळाल्या नाहीत तर आपण हा संप बेमुदत धरून जोपर्यंत ऑर्डर मिळणार नाही तोपर्यंत हा संप असाच चालू राहणार आणि हिची तीव्रता वाढवली गेलेली आहे.
नक्कीच या आंदोलनाची तीव्रता वाढू नये यासाठी शासनाने याकडे लक्ष देईल अशी अपेक्षा बाळगूया. धन्यवाद.
धन्यवाद, आभार.